अंबरनाथ मराठी चित्रपटसृष्टीत स्वतःची वेगळी ओळख निर्माण करणारा अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सव आज गुणवत्ता आणि विश्वासार्हतेचा मानधन गरला आहे. अंबर भारी अखिल भारतीय चित्रपट महामंडळ आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या माध्यमातून आयोजित होणारा हा महोत्सव दरवर्षी मराठी चित्रपटसृष्टीकडून मोठ्या उत्सुकतेने अपेक्षित असतो. या गौरवशाली प्रवासातील महत्त्वाचा टप्पा म्हणून दहाव्या अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सवाचा भव्य पुरस्कार सोहळा शनिवार सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी धर्मवीर आनंद दिघे सभागृह, बाल कोल्हटकर रंगमंच येथे उत्साहात आणि दिमाखात पार पडणार आहे. यावर्षी आदिशेष, गुलकंद, सकाळ तर होऊ द्या आणि छबी या चित्रपटांनी विविध नामांकन श्रेणींमध्ये आघाडी घेतली असून चित्रपट निर्मितीच्या विविध क्षेत्रांतील उत्कृष्टतेचा गौरव करत या सोहळ्यात पन्नासहून अधिक पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत. यावर्षीचा आजीवन गौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेते व दिग्दर्शक श्री विजय गोखले यांना प्रदान करण्यात येणार आहे. तसेच कारकीर्द गौरव पुरस्कार प्रसिद्ध मेकअप आर्टिस्ट व छायाचित्रकार श्री अतुल शिंदे आणि ज्येष्ठ वेशभूषा डिझायनर श्री प्रकाश निमकर यांना दिला जाणार आहे. सर्वोत्कृष्ट चित्रपट पत्रकार पुरस्कार श्री संजय घावरे यांना प्रदान करण्यात येणार आहे. नेहमीप्रमाणे मराठी चित्रपटसृष्टीतील नामवंत कलाकार, निर्माते, दिग्दर्शक आणि तंत्रज्ञ मोठ्या संख्येने या पुरस्कार सोहळ्यास उपस्थित राहणार आहेत. अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सवाची संकल्पना व मुख्य आयोजन अंबरभारीचे संस्थापक आणि अंबरनाथचे माजी नगराध्यक्ष श्री सुनील चौधरी यांच्या नेतृत्वाखाली होत आहे. यावर्षीच्या महोत्सवाचे निमंत्रक युवा नगरसेवक व निर्माता श्री निखिल चौधरी आहेत. महोत्सव प्रमुख संचालक म्हणून श्री महेंद्र पाटील कार्यरत असून महेश सुभेदार, गुणवंत खेरोडिया, दत्ता घावट, गणेश राठोड, अमेय रानडे, जगदीश हाडप, अभय शिंदे आणि कविता करंबळेकर हे पुरस्कार सोहळ्याचे आयोजक आहेत. या सोहळ्याचे मुख्य अतिथी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे असणार आहेत. चित्रपटसृष्टीतील उत्कृष्टतेचा गौरव करत नवोदित कलाकारांना प्रोत्साहन देणारा दहावा अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सव मराठी सिनेमाच्या इतिहासातील एक अविस्मरणीय पर्व ठरेल, असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार मित्रांनो, मी निखिल सुनील चौधरी. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सव हा कार्यक्रम अंबरनाथमध्ये करत आहोत. हा दहावं वर्ष अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सवाचा आहे आणि आमचे मार्गदर्शक डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब, त्याचबरोबर बालाजी किनीकर साहेब, माजी नगराध्यक्ष सुनीलजी चौधरी, पूर्ण आमची अंबरनाथ अंबरभारीची टीम, अखिल भारतीय मराठी चित्रपट महोत्सवाची टीम, त्याचबरोबर आमचे सर्व युवा युवती जे आमच्या कार्यक्रमाला मदत करत असतात करत असतात त्या सर्वांचं खूप खूप आभार. हा कार्यक्रम सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस धर्मवीर आनंद दिघे नाट्यगृह, अंबरनाथ पश्चिम व बाल कोलटकर रंगमंच इथे होणार आहे. अ, तर मी सर्वांना विनंती करीन की आपण सर्वांनी दरवर्षीप्रमाणे अ, आमच्या कार्यक्रमाला या, हीच माझी विनंती. धन्यवाद.